नमस्कार मित्रांनो, थोडे दिवस झाले या सत्य घटनेला ही घटना तुमच्यासमोर सादर करत आहे. आजची घटना आहे मीराबाई बोंढारे यांच्या आयुष्यात घडलेली. मीराबाई यांचं वय चाळीस वर्ष होतं. अतिशय साध्या भोळ्या दिसणाऱ्या मीराबाई स्वभावाने देखील तशाच होत्या. सर्वांशी हसत खेळत राहणाऱ्या आणि थट्टा मस्करी करणाऱ्या आणि अतिशय कुटुंब वात्सल्य त्यांचा स्वभाव होता. त्यांच्या या स्वभावाची सर्वांनाच भुरळ पडलेली होती. लहान असो की मोठा व्यक्ती, त्यांच्याशी प्रेमानं बोलण्याचा मीराबाईचा स्वभाव होता. त्यामुळे सर्वांशी एवढे चांगले वागूनसुद्धा आणि सर्वांशी संपर्क असूनसुद्धा मीराबाईंच्या बाबतीत एक वाईट घटना घडली. मीराबाई यांच्या घराशेजारीच शेत आहे आणि त्या शेतामध्ये त्या काही कामानिमित्त गेल्या होत्या. तारीख होती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. दुपारच्या सुमारास मीराबाई या शेतात गेल्या होत्या. रात्र झाली तरी मीराबाई या घरी आल्या नाही. त्यामुळे मीराबाई कुठे गेल्या असा प्रश्न सर्वांनाच पडला. गावात देखील मीराबाई बेपत्ता झाल्याची चर्चा सुरू झाली आणि कोणाच्या तरी तोंडातून काहीतरी विचित्र शब्द निघू लागले. जेव्हा घरचे लोक शेतात गेले तेव्हा शेताच्या बांधावर मीराबाई यांचा मृतदेह पडलेला दिसून आला. त्यांच्या चेहऱ्यावर दगडानं ठेचून त्यांना संपवलं होतं. अतिशय देखण्या दिसणाऱ्या मीराबाईंच्या बाबतीत एवढं टोकाचं पाऊल कोणी उचललं असला प्रश्न सर्वांना भेडसावत होता. घटनेचं गांभीर्य ओळखून गावच्या पोलीस पाटलांनी घनसावंगी पोलिसांना फोन केला. गावात ज्या पद्धतीने घटना घडली होती त्यामुळे गाव तर हादरून देलच, पण जालना जिल्ह्यात देखील बीड जिल्ह्याची पुनरावृत्ती झाली की काय अशी चर्चा रंगू लागली. काही वेळातच पोलिसांची गाडी गावात पोहोचली आणि शेताच्या दिशेने पोलीस गेले. मीराबाईचा मृतदेह पोलिसांनी पाहिला आणि त्याचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला. आता सर्व काही पोलिसांना आजूबाजूचा जो परिसर होता तो पिंजून काढला, पण त्या ठिकाणी त्यांना असं काही विशिष्ट प्रकारचा पुरावा सापडला नाही. त्यावेळी त्या ठिकाणी फक्त एक दगड दिसत होता. तो दगड त्या मृतदेहाच्या बाजूलाच पडलेला होता. त्यावरून आता पोलिसांना या प्रकरणाचा शोध घ्यायचा होता. त्यानुसार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देखील या प्रकरणाची माहिती देण्यात आली. त्यानुसार मीराबाई बोंडारे यांच्या मारेकराचा शोध घेऊन तात्काळ आरोपींना अटक करा अशी मागणी ग्रामस्थ आता करू लागले. त्यानुसार खऱ्या अर्थाने तपास करायला पोलिसांनी सुरुवात केली आणि जवळपास सात ते आठ दिवसानंतर पोलीस प्रशासनाने या प्रकरणातील मुख्य सूत्रधार शोधून काढला तेव्हा अख्खा महाराष्ट्र हादरून गेला.
ज्या पद्धतीने आरोपीने हा खून केला होता आणि त्याचं कारण ऐकून देखील पोलीसही डोक्याला हात लावून बसले. नेमके मीराबाईच्या बाबतीत आरोपीने एवढ्या टोकाचे पाऊल का उचलले ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, एका मराठी तरुणीला सपोर्ट करा.
मीराबाई यांचं गाव जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुका आहे आणि या तालुक्यात टेंभी अंतरवली नावाचं गाव आहे. या गावात मीराबाई त्यांच्या कुटुंबासह राहत होत्या. घरी शेती चांगल्या प्रकारे चालू होती आणि घरातील असो की गावातील लोकांशी गोड स्वभावाने वागणाऱ्या मीराबाई शेती आणि घरकामात देखील तरबेज होत्या. घरातील कामे आटपून मीराबाई या शेतात जात होत्या आणि त्यानुसार त्यांचा शेतातील लोकांशी देखील तेवढाच संपर्क होता. शेतात येणाऱ्या महिला असो किंवा पुरुष यांच्याशी मीराबाई प्रेमाने बोलायच्या. लोकांनाही प्रेमाने बोलले तर ते सुद्धा आपल्यावर प्रेम करतात असा काहीसा स्वभाव असणाऱ्या मीराबाई सर्वांशी गोड बोलून शेतातील कामे करून घेत होत्या. त्यांच्या स्वभावाला घरचे लोक देखील चांगल्या प्रकारे ओळखू होते, त्यामुळे घरात देखील जरी तणाव निर्माण झाला तरी स्वभाव प्रेमळ असल्यामुळे सर्व काही सुरळीत व्हायचं. काळ जसा पुढे जात होता तसा मीराबाईंशी अनेकांचेच संपर्क येऊ लागला. त्यामुळे वेळ मिळेल तेव्हा त्या नातेवाईकांशी देखील संपर्क करायच्या. कामाचा व्याप तर हा नेहमी चालू असतो, पण त्यातून वेळ काढून सर्वांशी एकजूट राहण्याचा सल्ला त्या सर्वांना देत होत्या. याचाच गैरफायदा काही लोक उठवत होते, पण त्यांच्याशी वाद मीराबाई घालत नव्हत्या. त्यांच्या शेताच्या शेजारीच काही लोक राहत होते, त्यांच्याशी नेहमी मीराबाई यांचा जवळचा संबंध होता. नेहमी कामात गुंतलेल्या मीराबाई पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कामानिमित्त शेतात गेल्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं काम सुरू असताना त्यांना नातेवाईकांना फोन लावायचा होता. त्यामुळे त्यांनी शेताच्या शेजारी राहणाऱ्या संतोष नावाच्या मुलाचा मोबाईल मागितला. त्यावेळी संतोष हा मोबाईलवर गेम खेळत बसलेला होता आणि थोडा वेळ मोबाईल दे असं जेव्हा मीराबाई म्हणाल्या त्यावेळी संतोषाने नकार दिला. पण शेवटी मीराबाईंनी त्याच्या हातातून मोबाईल घेतला आणि नातेवाईकांना फोन लावला. आता शेतात पिकांना पाणी देणं चालू होतं. त्यावेळी शेतात असताना मोबाईलवर बोलत मीराबाई या चालत होत्या, तर संतोषा त्यांच्या पाठीमागे मोबाईल कधी रिकामा होतो याची वाट पाहत होता. बराच वेळ झाला तरी मीराबाई यांनी काही फोन ठेवला नाही. त्यावेळी संतोषाच्या मनात राग येऊ लागला होता. त्यावेळी त्यांनी मीराबाईला हटकलं आणि मीराबाईंनी झटकन मोबाईल कट केला आणि तो संतोषाच्या हातात देणार तेवढ्यात तो मोबाईल पाण्यात पडला. आता ज्या मोबाईलसाठी संतोष हा वेडापिसा झाला होता तोच मोबाईल पाण्यात पडल्यामुळे मीराबाई देखील परेशान झाल्या. कारण संतोष हा गेम खेळत असताना त्याच्या हातातून मोबाईल घेतला होता आणि आता तो पाण्यात पडला. आता मोबाईल दुरुस्ती होईल याची शक्यता कमीच होती. त्यामुळे संतोष संतापला आणि त्यांनी मीराबाईकडे मला मोबाईल द्या अशी मागणी करू लागला. त्यावेळी मीराबाई यांनी तोच मोबाईल बाहेर काढला आणि तो त्यांना दुरुस्त करून देते असं त्यांनी सांगितलं. पण संतोषला गेम खेळण्याची सवय लागली होती. अर्ध्यावर गेम सोडून संतोषने मीराबाईला फोन दिला होता आणि त्याच्या मनात भरलेला राग बरंच काही सांगत होता. पण त्याच्या रागाला मीराबाई यांनी काही मनावर घेतलं नाही. उलट संतोषला समजावून सांगत असताना संतोषने मीराबाईला खाली ढकललं. मीराबाई या जमिनीवर पडल्या. रागाने लालबुंद झालेला संतोष मीराबाईला आता मारहाण करू लागला.
मीराबाईपेक्षा वयाने कमी असलेला संतोष याचा राग पाहून मीराबाई घाबरून गेल्या. केवळ मोबाईल पाण्यात पडला म्हणून संतोषने उग्र स्वरूप धारण केले होते. शेताच्या आजूबाजूला कुणी नव्हतं, त्यामुळे शेतात काय चालू आहे हे फक्त दोघांनाच माहीत होतं. दुपारच्या वेळेला सुरू झालेलं हे भांडण आता वेगळेच वळण घेत होतं. शेताच्या बांधावर पडलेल्या मीराबाईला संतोषने उठून दिले नाही. काही वेळातच बांधाच्या बाजूला पडलेला एक मोठा दगड संतोषने उचलला आणि तो मीराबाईच्या तोंडावर मारला. दगडाचा एवढा जबर मार मीराबाईच्या तोंडावर बसल्यामुळे त्या बेशुद्ध झाल्या. भला मोठा दगड डोक्यावर मारल्यामुळे मीराबाईच्या डोक्यातून रक्त बाहेर येऊ लागलं. त्यावेळी संतोष हा घाबरून गेला आणि आजूबाजूला कुणी नाही हे पाहून संतोष मीराबाई बेशुद्ध पडली असेल असं समजून घटनास्थळावरून पळून गेला. शेतात गेलेली मीराबाई संध्याकाळची वेळ झाली तरी घरी आली नव्हती. त्यामुळे घरातील लोकसुद्धा चिंता करू लागले होते. मीराबाई शेतात गेली आहे तर सर्वांना माहिती होतं. त्यामुळे घरातील काही मंडळी शेतात पोचले आणि त्यावेळी मीराबाईचा रक्ताने माखलेला मृतदेह पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. काही वेळातच गावातील लोक, पोलीस पाटील हे घटनास्थळी आले आणि पोलिसांना देखील बोलावून घेतलं. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तेव्हा एक दगड त्या ठिकाणी आढळून आलं. त्यानुसार पोलिसांनी दगडाला लागलेलं रक्त पाहिलं तेव्हा हा खून कोणीतरी गावातील व्यक्तीनेच केला असावा असा निष्कर्ष काढला. आता त्यानुसार पोलिसांनी गावातील लोकांची विचारपूस करायला देखील सुरुवात केली. त्यावेळी मीराबाईचा स्वभाव अतिशय सुंदर होता, त्यामुळे कोणासोबत त्यांचे भांडण नसल्याचं कळालं. आता मात्र पोलिसांना तपासामध्ये अडचणी येऊ लागल्या होत्या, कारण स्वभाव एवढा चांगला असताना देखील मीराबाईच्या बाबतीत एवढं कोणी गंभीर प्रकारे त्यांना मारलं असा प्रश्न पोलिसांना पडला होता. तपास कार्य तर जोमान सुरू होतं, आरोपी सापडत नव्हता. त्यावेळी पोलिसांनी घटना ज्या ठिकाणी घडली त्या अंतरापासून एक घर जवळ होतं. त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी संतोषाने पोलिसांना पाहताच तो घाबरून गेला. पोलिसांनी संतोष याच्याकडे चौकशी केली असता अतिशय किरकोळ कारणावरून संतोषाने मीराबाईचा खून केल्याचं समोर आलं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी.